बोरिवली स्थानक परिसरामध्ये मनसेनं उत्तर भारतीय फेरीवाल्यांसह व्यावसायिकांसोबत संवाद साधलेला आहे. मुंबईतील भाषिक संघर्ष टाळण्यासाठी आणि मनसेची नेमकी भूमिका काय आहे ती उत्तर भारतीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मनसे उत्तर भारतीयांची पाठशाळा घेणार असल्याचं मनसेच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भात मनसे नेत्यांशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी, पाहूयात.
मुंबईत आता मनसेकडून मराठीची पाठशाळा सुरू केली जाणार आहे. अर्थातच मराठीचे वर्ग हे विशेषतः खास करून फेरीवाल्यांसाठी भरवले जाणार आहेत. आपल्या सोबत बोरिवलीतले मनसेचे पदाधिकारी आहेत नयन कदमजी. नयनजी, आज तुम्ही बोरिवली स्टेशनला फेरीवाल्यांशी संवाद साधलात. आता सुद्धा आपण बघतोय की आजूबाजूला बरीच मोठी संख्या आहे या फेरीवाल्यांची. आपण बघतोय की बोरिवली स्टेशनच्या बाहेर हे सगळे फेरीवाले विशेषतः मनसेच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले. बोरिवली स्टेशनच्या बाहेर त्यांची एक छोटेखानी बैठक सुद्धा झालेली आहे. काय समजावून सांगितलं आज फेरीवाल्यांना, मनसेची भूमिका काय स्पष्ट केली आहे?
बोरिवलीतला फेरीवाला वर्ग जो बो- मार्केटमध्ये आ- काम करतोय, रस्त्यावर धंदा करतोय, रस्त्यावरती पोट आहे त्याचं, हातावर पोट आहे, तर तो पन्नास वर्ष झाली इथे काम करतोय, धंदा करतोय. कधीच आमच्यामध्ये असा त्रास झाला नाही. पण जे मीरा रोडला घडलं, जे मीरा रोडला घडलं त्यांनी उद्दामपणा दाखवला, मुजोरपणा दाखवला, महाराष्ट्र में हिंदी बोलेंगे, मराठी बोलेंगे नहीं, मग तो वाद होतो. हे जे सगळे आहेत त्यांच्यातले जवळजवळ सत्तर टक्के उत्तर भारतीय आहेत, वाघरी समाज असेल आणि मराठी फेरीवाले आहेत, ते एकमेकांमध्ये गुणागोविंदाने धंदा करतात. उत्तर भारतीय मराठी चांगलं बोलतात, त्याच्यामुळे त्यांनी जर तो मराठीचा पुढाकार नीट घेतला आणि माझ्या मराठीचा सन्मान केला तर हा वाद होणारच नाहीये.
तुम्ही शिकवणार आहात या सगळ्यांना मराठी?
शंभर टक्के. जर ज्याला येत नसेल त्यांनी नक्कीच आमच्याकडे यावं, आम्ही पाठशाळा लावतोय.
कॅमेरामन निलेश सामंत, पाठक, झी चोवीस तास, मुंबई.